संभाजीनगरमध्ये पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेव मल्हार टोकरे कोळी जमातीचा विभागीय मेळावा संपन्न झालाय. इतर कोणत्याही समाजावर अन्याय न होता प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची असून मराठवाड्यातील महादेव टोकरे मल्हार कोळी समाजाला जातवैधता प्रमाणपत्र सुलभतेनं मिळावं, तसेच गेल्या आठवड्यात झालेल्या बैठकीतील अटी शर्थी शिथिल करणं यांसह विविध प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तातडीनं भेट घेणार असल्याचं प्रतिपादन छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित कोळी जमातीच्या विभागीय मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. मराठवाड्यातील महादेव मल्हार आणि टोकरे कोळी समाजाच्या भावना मुख्यमंत्री शिंदे यांच्यापुढे मांडून समाजाला न्याय मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असेल, असा विश्वास नामदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला. यावेळी कोळी समाज बांधवांनी अब्दुल सत्तार यांचा सत्कार केला. या मेळाव्याला आमदार ज्ञानराज चौगुले, सेवानिवृत्त समाज कल्याण उपायुक्त दिलीप जमादार, धाराशिव येथील सिद्धेश्वर कोळी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, कन्नड तालुका प्रमुख केतन काजे यांच्यासह मराठवाड्यातील विविध भागातून आलेले कोळी समाजाचे पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी जातीने मुसलमान आहे, मी इतकी गॅरंटीने बोलू लागलो का मी यांच्या भावना घराघरापर्यंत पोहोचलेली आहे. मी यांच्या लग्न असेल, मौती असेल, सुख असेल, दुःख असेल, चांगलं असेल, वाईट असेल, प्रत्येक खेडापाड्या, वाडी, वस्ती, तांड्यापर्यंत गेलेलो आहे. आज बजावणी आहे हे तर मी आजच मी आणि चौगुले साहेब आम्ही सर्व आमदार सोबत जाऊ. शेवटी जे चौगुले तुमचे आमचे जे आमदार आहे मराठवाड्याचे, यांच्या भावना आहे, हे कधीही आपल्या समाजाच्या बद्दल प्रत्येक वेळेस त्या सभागृहामध्ये बोलतात, कारण की आम्हाला बोलण्याचा अधिकार नसतो, सरकार आहे म्हणून या ठिकाणी नाही बोललो असतो.
प्रतिनिधी रफिक शेरखान, news today 24, Chhatrapati संभाजीनगर.